पायाला काय तोट्या नाही बाई आता तुला.
याचं काय पण
त्याचं मग 80 रुपये सांगायला आहे, 70 रुपये द्या. 1 मीटर आहे ना.
आता तेवढं लागत नाही, पण मग आता ते काय एवढं नाही लागत पण ते काय.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग आहे ती एक सोबत बघायची आहे. तर उंची आहे आपल्या ब्लाऊजची 15 इंच, तर 15 मध्ये आपल्याला 1 इंच ऍड करून घ्यायचा आहे. संपूर्ण उंची आपली आलेली आहे 16 इंच. खूप भारी वाटतं, उंच लई. शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि मोंढा घ्यायचा आहे 6 इंच. आपण जिथं शोल्डर 5.5 इंच टाकलेला आहे तर तसंच आपल्याला इथं आपल्या मोंढ्याचा आणि शोल्डरची जी आपण रुंदी टाकलेली आहे ती मोंढ्याची ही रुंदी सेम आहे का बघून घ्यायचं. तर आपली 5.5 इंच आहे का बघू. इथं थोडंसं आपलं एक रेष आहे ते इकडं सरकलेलं आहे, ते एकसारखं करून घेऊ.
आता चेस्ट म्हणजे आपलं छातीचं माप आहे 34 इंच. तर 34चा आपल्याला चौथा भाग येतोय 8.5 इंच. तर 8.5 इंचावरती एक आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि मार्जिनसाठी आपण 2 इंच ऍड करून घेणार आहोत. म्हणजे संपूर्ण घडी 8.5, 9.5, 10.5 इंचाची संपूर्ण आपली घडी आलेली आहे. तर हा बॉक्स आहे आपण तयार करून घेऊ. ह्या पद्धतीमध्ये आपला हा बॉक्स आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला मोंढ्याचं माप टाकायचं आहे. तर बॅक साईडचा मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंचाचा आणि फ्रंट साईडचा मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 1.25 इंचाचा. आणि जिथून आपण पॉइंट दिलेला आहे आपल्या छातीचा जो चौथा भाग आहे त्या चौथ्या भागावरून आपल्याला ह्या पद्धतीने असा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईडला दोन्ही साईडला आपल्याला शेप आपण देऊन घेतला. तर अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग आहे तो आपला तयार झालेला आहे. तर आता आपण जो काउंटरवर पिशवी डायरेक्ट. तर आता आपल्याला पॉइंट टाकायचा आहे. म्हणजे आपण जिथून प्रिन्सेस कटला जो शेप देतो तो शेपचा आपल्याला पॉइंट आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर तो मी घेणार आहे 4 इंच. उभा मी 5 इंचावरती एक सरळ रेष मारून घेतली. पफसाठी आपण 2 इंचाचा पफ घ्यायचा आहे, म्हणजे 2 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची.
जाऊ.
या पद्धतीने एक तिरकी रेष आपण मारून घेतलेली आहे. म्हणजे हे जे आहे आपले 2 इंच, ह्याच्यामध्ये आपल्याला पफसाठी एक शेप देऊन घ्यायचा आहे. तर तो शेप कसा द्यायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण हे जे 2 इंच आपण इथं घेतलेले आहे ते 2 इंच आपण इथं वाढून घेऊ. आणि इथून वरती एक आपल्याला या पद्धतीने असा प्रिन्सेसचा जो शेप आहे तो देऊन घ्यायचा आणि इथे एक 1.25 इंचावरती पण आपल्याला शेप आहे तो देऊन टाकायचा आहे. आता जे इथं 1.25 इंच आहे ते आपली कटिंग होऊन जाणार आहे. ती 1.25 इंच आपण इथं वाढून घेणार आहोत.
हे पाव इंच आणि हे 2 इंच या पद्धतीने शेप आहे तो आपण देऊन घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धती संपूर्ण ही मार्किंग आहे ते आपण करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथं खालती आहे ते हे बरोबर आपला अर्धा अर्धा इंचच आहे, उरलेलं जे अस्तर आहे ते बरोबर अर्धा इंचच उरलेलं आहे. तर ह्या अर्धा इंचापासून या पद्धतीने आपल्याला असा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. आणि इथून जे आहे आपल्याला तिरकी लाईन मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपले प्रिन्सेस ब्लाऊजची जी कटिंगची जी मार्किंग आहे ती झालेली आहे. त्याची आता आपण कटिंग करून घेऊया. तर आपण बॅक साईड आणि फ्रंट साईड आहे हे दोन्ही वेगवेगळे करून घेणार आहोत. तर हे बघा, याच्यावरती थोडी थोडी आपली जी मार्किंग आहे ती दिसती आहे. तर जे आपण बॅक साईडला इथं जे आपण 2 इंच पफसाठी घेतलेला आहे ते आपण इथं वाढवलेलं आहे आणि इथं जे वरती पाव इंच आहे आपण ते पण फ्रंट साईडसाठीच वाढवलेलं आहे. आणि ही जी खालची अर्धा इंचाची जी शेप आहे, हा गोल शेप आहे तो पण आपण फ्रंट साईडसाठीच वाढवलेला आहे. तर आपल्याला बॅक साईडला ह्याची गरज नाहीच आहे, त्याच्यामुळे आपण ह्याची संपूर्ण कटिंग आहे ती करून टाकू या पद्धतीने. म्हणजे हा बॅक साईड आहे हा संपूर्ण आपला परफेक्ट आहे तो तयार झालेला आहे. तर हा पार्ट आहे आता आपण साईडला ठेवून घेऊ.
आधी आपल्याला जो मोंढा आहे आपला 1.5 इंचाचा मोंढा आहे, म्हणजे हा बॅक साईडचा मोंढा आहे तो आपल्याला 1.25 इंचाचा मोंढा, फ्रंट साईडचा मोंढा आहे तो तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण हा जो 1.5 इंच आहे मोंढ्याचा शेप त्याची आपण व्यवस्थित कटिंग आहे ती करून घेऊ. कटिंग हे बघा ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित करून घेतलेली आहे. आता आपण हा जो पफ आहे त्याची सुद्धा कटिंग करून घेणार आहोत. या पद्धतीने बघा ही आपण कटिंग करून घेतली. आता आपल्याला हा जो भाग उरलेला आहे त्याची सुद्धा कटिंग करून टाकायची आहे. हा पाव इंच आपण तो पण कटिंग करून टाकला. तर हे बघा ह्या पद्धतीत आपली संपूर्ण कटिंग आहे ती प्रिन्सेस ब्लाउजची झालेली आहे. तर आता आपण बाही सुद्धा लगेचच कटिंग करून घेणार आहोत. तर बाही कटिंग करण्यासाठी संपूर्ण बाहीची जी उंची आहे ना ती आहे 11.5 इंचाची बाही आहे. तर 11.5 इंचामध्ये आपल्याला अस्तरची बाही आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच ऍड करून घ्यायचा आहे, म्हणजे 12.5 इंचावर ते आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. तर हे कस्टमर आहे भरपूर उंच आहे, यांची उंची भरपूर आहे, तर मी 12.5 इंचावरती मार्किंग आहे ती संपूर्ण करून घेणार आहे. भरपूर तर 12.5 इंचावरती ही संपूर्ण उंची जी आहे ती आपण टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. आपला दंडघेर आहे 10 इंच, म्हणजे 10च्या निम्मा आपलं 5 इंचाचा दंडघेर झालेला आहे आणि आपण 2 इंच मार्जिनसाठी घ्यायचा आहे. आता कॅप हाईट टाकून घ्यायची आहे. तर आपली कॅप हाईट किती आहे, तर कॅप हाईट कारण का ह्या बाहीची जी उंची आहे ती भरपूर आहे, तर आपण 10.5 इंचापर्यंत 3 इंचाची कॅप हाईट टाकतो. तर ह्या बाईला आपल्याला 3 इंचाची नाही तर आपण 3.25 इंचावरती एक कॅप हाईटचं माप आहे ते टाकून घेणार आहोत, 3.25 इंच. तर 3.25 इंचावरती एक सरळ रेष या पद्धतीने मारून घ्यायची.
इथून अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आणि ही एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. ही जी आहे फिटिंगची टीप आहे आणि ही जी टीप आहे ती मार्जिनची आहे. म्हणजे ह्या दोन लाईनी ज्या आहेत त्या एक फिटिंग आणि एक मार्जिनसाठी आपण तयार करून घेतलेली आहे. तर बाहीची कटिंग सुद्धा खूप सोपी आहे. इथून एक एक इंचावरती पॉइंट आहे तो देऊन घ्यायचा आणि इथून बरोबर ह्या पद्धतीने असा फिश शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही शेप आहेत ते आपण व्यवस्थित देऊन घेतलेले आहेत. आता हिची सुद्धा आपण कटिंग करून घेऊ. तर हा पार्ट आहे तो साईडला टाकून देऊ. इथं जे आहे मध्य टक्स आपल्याला मारून घ्यायचा आहे. मध्य टक्स मारून झाल्यानंतर बाही अशी आपली उंगडून घ्यायची. ज्यावेळेस उंगडून घेतली आपण, हा जो आपला शेप आहे, खोल आकार आहे, त्याला सुद्धा आपण कट करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपल्या दोन्ही बाह्यांची जी आहे कटिंग आपली झालेली आहे. आता आपण ब्लाऊज पीसची सुद्धा कटिंग आहे ती लगेचच करून घेणार आहोत. आधी आपण आपली बाही आहे ती कट करून घेऊ. इथे जे आहे आपल्याला आपलं बाहीचं माप आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याची व्यवस्थित कटिंग करून घेऊ. आता ही बाही आपली एक साईडला ठेवून घ्यायची आहे. आता हा बॅक साईड आहे तो ठेवून घ्यायचा. बॅक साईडची आपण कटिंग करून घेऊ.
तर मी तुम्हाला आता मध्येच पाहुणे आलेले आहेत, तर याचा जो व्हिडिओ आहे स्टिचिंगचा तो मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे. फक्त मी तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत आहे तो शेअर करते. आणि याची जी
काय झालं?
काही नाही,
काय काय
एक मिनिट,
एवढे कामावर पडेल काय ते?
काम नाही केलं तर काय खायचं मामा, काम नाही केलं तर काय खायचं.
हं? काय आहे? कामाशिवाय नाही काय.
तर मी याचा पुढचा व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत नंतर शेअर करते. आता बाय बाय.